नमस्कार मित्रांनो, आपण हा जो खेळ विद्यार्थ्यांना खेळताना पाहतात या खेळाचे नाव आहे ओळखा लिडर कोण. यामध्ये एक विद्यार्थी हा ॲक्शन इतर विद्यार्थ्यांना करायला सांगत असतो, तो लीडर असतो आणि मध्यभागी जो विद्यार्थी असतो त्याला सतत फिरावे लागते. त्याला 3 संधी मिळतात. 3 संधीमध्ये जर त्याने ओळखलं नाही तर त्याला पुन्हा राज्य द्यावे लागेल. आमच्या अभिजीतची एक संधी झालेली आहे, तो पहिल्या संधीमध्ये चुकलेला आहे.
सम्राट.
दुसरी संधीसुद्धा चुकली. आपणसुद्धा हा व्हिडिओ पाहून सांगू शकता की लीडर कोण. बरोबर, अभिजीतने लीडर ओळखलेला आहे. आता राज्य सार्थकवर. मागच्या वेळेसप्रमाणे यावेळेस राज्य सार्थकवर आहे, त्यालासुद्धा 3 संधी मिळतील. आपण या व्हिडिओमध्ये सांगू शकता की कोणता विद्यार्थी आहे जो लीडर आहे. पहिली संधी चुकलेली आहे सार्थकची,
साहिल.
दुसरी संधीसुद्धा चुकली. आता अखेरची संधी, नाहीतर त्याला पुन्हा राज्य द्यावासाठी जावं लागणार, पुन्हा नवीन लीडर होईल.
अक्षरा.
चूक, पुन्हा जा. सार्थक पुन्हा आलेला आहे, त्याला पुन्हा 3 संधी मिळतील. या 3 संधीमध्ये त्याला ओळखायचं आहे की लीडर नेमका कोण आहे. बरोबर, सार्थकने बरोबर ओळखलं, श्रेयस हा लीडर होता.